घामाच्या धारांनी काळ्या आईचा अभिषेक करणारा शेतकरी आज त्याची स्थिती बिकट होताना दिसत आहे. आपल्या मनगटाच्या जोरावर संपूर्ण जगाचं पोट भरेल एवढं अन्नधान्य पिकवणारा आज मात्र संकटात सापडला आहे. त्याच्या शेतात गेल्यावर हसतमुखाने दोन्ही हात भरून रानमेवा देणारा आज शासनापुढे त्याच्या मालाला भाव मिळावा म्हणून हात जोडत आहे. नमस्कार दर्शक मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Maharashtra Ranangan या यूट्यूब चॅनलवर. आजचा विषय हा तुमच्या आणि आमच्या जिव्हाळ्याचा असणार आहे. जगाला पोसणाऱ्या आणि आपलं पोट भरणाऱ्या शेतकरी राजावर. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जगाचा पोशिंदा अशी उपाधी आपल्या बळीराजाला देण्यात आली आहे. या उपाधीला साजेसं कृत्य तो आजपर्यंत करत आला आहे. ऊन, पाऊस, वारा कशाचीही पर्वा न करता तो काळ्या आईची सेवा करत असतो. त्याने केलेल्या मेहनतीच्या जोरावर आपल्या सगळ्यांची पोटं भरतात. आजपर्यंत एक असाही दिवस गेला नसेल की आपल्या देशात अन्नधान्याचा तुटवडा पडला असेल. ते घडलं नाही केवळ आपल्या बळीराजामुळे. सगळ्या जगाला पोसणाऱ्या शेतकऱ्याच्या वाट्याला मात्र काही वर्षांपासून निराशा येत आहे. त्याने केलेल्या मेहनतीचा मोबदला त्याला मिळाला पाहिजे, पण तो आता मिळत नाही. शेतात घेतलेल्या उत्पादनावर त्याच्या बदल्यात जो पैसा मिळाला पाहिजे तो मिळताना दिसत नाही. त्यामुळे तो हवालदिल झाला आहे. दैनंदिन जीवनातील गरजा पूर्ण करण्यासाठी व शेतीसाठी त्याने सावकाराकडून आणि सरकारी बँकेकडून कर्ज काढलं आहे. दिवसेंदिवस कर्जाच्या बोजाखाली तो दाबला जातोय. त्याला वर काढण्यासाठी कर्जमाफीशिवाय पर्याय नाही. महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने आपल्या जाहीरनाम्यात म्हटलं होतं की आम्ही सत्तेत आल्यावर शेतकऱ्यांची कर्जमाफी करू. पण आता त्यांना विसर पडलेला दिसतोय. कारण अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी म्हटलं की सगळं सोंग घेता येतात पण पैशाचं सोंग घेता येत नाही. आताची राज्याची स्थिती कर्जमाफी करता येईल एवढी भक्कम नाही. येणाऱ्या वर्षात सुद्धा कर्जमाफी होऊ शकणार नाही हे सुद्धा पवार यांनी स्पष्ट केलं. एकंदरीतच दादांनी कर्जमाफीवरून युटर्न घेतला म्हणावा लागेल. राज्याचे मुख्यमंत्री devendra Fadnavis यांनी सुद्धा पवार यांच्या वक्तव्याचं समर्थन केलं आहे. अजित पवार यांनी शेतकरी कर्जमाफत भूमिका मांडलेली आहे, ती सरकारची भूमिका आहे असं फडणवीसांचं म्हणणं आहे. अजित पवारांनी कधीच म्हटलं नाही की कर्जमाफी शक्य नाही असं देखील फडणवीस म्हणाले. माजी मुख्यमंत्री आणि भाजपचे खासदार असलेले अशोक चव्हाण पवारांच्या वक्तव्याचं समर्थन करतात. ते म्हणतात, अजित पवार यांनी ज्या अर्थी हे वक्तव्य केलं ते विचारपूर्वक केलं असावे. दुसऱ्या बाजूला उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत म्हणाले, अजित पवार यांनी राजीनामा द्यावा.
निवडणुकीपूर्वी महायुतीचे नेते च ची भाषा वापरत होते, आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करणारच. काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ म्हणाले की सत्तेत येत असताना दिलेली आश्वासनांची पूर्तता झाली पाहिजे. सत्तेत आल्यावर कर्जमाफी देऊ हे महायुतीच्या घटक पक्षांनी आणि मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिले होते. आता मात्र त्याचा विसर त्यांना पडला आहे. कर्जमाफीबद्दल अधिकची माहिती बघूया. हरियाणा सरकारने 1987 साली स्वतंत्र भारतातली पहिली कर्जमाफी केली. सकाळने दिलेल्या वृत्तानुसार हरियाणाच्या कर्जमाफीनंतर केंद्र सरकारने दोनदा तर राज्य सरकारांनी तब्बल 20 वेळा कर्जमाफी केली. टाइम्स ऑफ इंडियाच्या वृत्तानुसार 2009च्या सार्वत्रिक निवडणुकीपूर्वी 2008मध्ये तत्कालीन डॉक्टर मनमोहन सिंग सरकारने कृषी कर्जमाफी आणि कर्जमुक्ती योजना म्हणून संपूर्ण भारतभरातील सर्वात स्पष्ट कर्जमाफी योजना जाहीर केली होती. जेव्हा 71,000 कोटी रुपयांची कर्जमाफी जाहीर करण्यात आली होती. 2018मध्ये फक्त एकदाच छत्तीसगड सरकारने घोषणेनुसार 100% शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली होती, ज्यामध्ये 9 लाख शेतकऱ्यांना 6,100 कोटी रुपये माफ करण्यात आले होते. महाराष्ट्र, कर्नाटक, उत्तर प्रदेश या राज्यांनी 2012 ते 2019-20 या 8 वर्षाच्या काळात 2 वेळा कर्जमाफी केली, तर छत्तीसगडने 2012, 2016 आणि 2018 अशी 3 वेळा पीक कर्जमाफी केली. तर उत्तर प्रदेशने 2012 आणि 2017 साली कर्जमाफी केली. महाराष्ट्राने 2017 आणि 2019 साली, तर कर्नाटकाने 2017 आणि 2018 साली पीक कर्ज माफ केले. तेलंगणा सरकारनं राज्यातील शेतकऱ्यांसाठी 31,000 कोटींची कर्जमाफी जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत तेलंगणातल्या शेतकऱ्यांचं 2 लाख रुपयापर्यंत कर्ज माफ केलं जाणार आहे. ही योजना 3 टप्प्यात राबवण्यात येणार असल्याचं रेड्डी सरकारनं म्हटलं होतं. पहिल्या टप्प्यात त्यांनी 1 लाख रुपयापर्यंत कर्ज माफ केलं आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर 6,098 कोटी रुपये जमा केले गेले आहेत. आता बघूया शेतकरी कर्जबाजारी होण्याची कारणं. पिकांची उत्पादकता दिवसेंदिवस घटत चालली आहे. शेतकरी ज्या बियाणांची लागवड करतात त्या पिकांवर कीड व त्यावर रोग पडण्यास सुरुवात होते. शेतकऱ्यांना अद्ययावत तंत्रज्ञानावर बनवलेलं बियाणांचा पुरवठा करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर सरकारने शेतकऱ्यांना जास्त उत्पादन देणाऱ्या बियांचा पुरवठा केला तर त्यांचं उत्पादन वाढू शकतं. कोणते उत्पादन घ्यायचे झाल्यास त्याला लागणारा खर्च आता आवाक्याबाहेर झाला आहे. खतांच्या किमती, रासायनिक औषधांच्या किमती ह्या 30 ते 50% वाढल्या आहेत. त्यामध्ये सरकारी करांचा भरणा शेतकऱ्यांना करावा लागत आहे. शेतीच्या कामासाठी लागणाऱ्या मजुरांची संख्या कमी असल्याने त्यांच्या हजेरीमध्ये मोठी वाढ झाली आहे. पण एवढे पैसे देऊन सुद्धा मजूर वेळेवर शेतात पाय ठेवायला मागत नाहीत.
शेतकऱ्याने घेतलेल्या उत्पादनावर भाव ठरवणे त्याच्या हातात नाही. गेल्या काही वर्षापासून शेतमालाचे भाव सारखे कोसळत आहेत. त्याचा फटका आणि नुकसान शेतकऱ्यांना सहन करावं लागत आहे. उत्पादनावर खर्च केलेला कधी निघत नाही. आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी त्याला कर्जाचा पर्याय निवडावा लागतो. आता बघूया कोणत्या राज्यातील शेतकऱ्यांकडे किती कर्ज आहे ते. ॲग्रोवनने दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्र राज्यात खातेधारकाची संख्या आहे 1.46 कोटी, तर त्यांची थकबाकी आहे 7.38 लाख कोटी. तामिळनाडू राज्याची खातेधारकांची संख्या 2.88 कोटी, तर थकबाकी आहे 3.48 लाख कोटी. आंध्र प्रदेश 1.57 कोटी खातेधारक आहेत, तर त्यांची थकबाकी 3.9 लाख कोटी रुपये आहे. उत्तर प्रदेशचे खातेधारक 1.80 कोटी, तर त्यांची थकबाकी 2.30 लाख कोटी. राजस्थान 1.5 कोटी खातेधारक, तर त्यांची थकबाकी 1.75 लाख कोटी. कर्नाटकमध्ये 1.61 कोटी खातेधारक, तर त्यांची 1.75 लाख कोटी थकबाकी आहे. मध्य प्रदेश 99 लाख खातेधारक, तर त्यांची थकबाकी 1.50 लाख कोटी. तेलंगणा 77 लाख, तर थकबाकी 1.42 लाख कोटी. केरळ 1.2 कोटी खातेधारक, तर त्यांची थकबाकी 1.42 लाख कोटीमध्ये आहे. तर दर्शक मित्रांनो, आपल्याकडे प्रत्येकाला आपल्या उत्पादनाचा किंवा वस्तूंचा भाव ठरवण्याचा अधिकार आहे, पण शेतकऱ्याला त्याच्या मालाचा भाव ठरवण्याचा अधिकार नाही. तोच माल व्यापारी चढ्या दराने विकतो आणि नफा कमावतो. शेतकऱ्याला मिळेल त्या भावावर समाधान मानावे लागते. त्यामुळेच त्याला नाईलाजाने कर्ज काढावे लागते. ज्या दिवशी हे समीकरण बदलेल त्या दिवशी शेतकरी खऱ्या अर्थाने राजा होईल.